नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रतीक्षा's लाईफ आणि रेसिपीजमध्ये. आज आपण बघणार आहोत आंबट गोड तिखट अशी चटपटीत अशी कैरीची चटणी. ही चटणी अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच तयार होते आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी एकदम मस्त अशी ही चटकदार चटणी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये एका कैरीच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत. तसेच इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे भाजून घेतले आहेत. एक चमचाभर इथे मी साखर घेतली आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे एक चमचाभर लाल तिखट घेतलेला आहे. हे सर्व आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. सर्वात आधी आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कैरीच्या फोडी टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, ते आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत. तसेच त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ टाकून झाले की त्यामध्ये आता आपण तुम्हाला जेवढं तिखट कमी जास्त हवं त्यानुसार तुम्ही त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आता आपण एक चमचाभर साखर टाकायची आहे. त्यामुळे चटणीला आंबट गोड तिखट अशी चटकदार टेस्ट येते. सर्वात सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे, त्यामुळे आपल्या चटणीला खूप छान टेस्ट येते. हे सर्व आता आपल्याला आबडधोबड असं जाडसर असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये पण बारीक करू शकता. ही चटणी आता आपली तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता अगदी जाडसर असं वाटून घेतलं आहे. चला तर मग आपण सर्व करूयात. तुम्हाला जर कैरीची चटपटीत अशी ही चटणी आवडली असेल तर कमेंट करून सांगा. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच विविध कैरीच्या नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉन बटन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन नक्कीच मिळेल. Thank you.